हॅलो फ्रेंड्स, तुम्ही पण तुमचं वजन घरच्या घरी कमी करताय का? तर नैसर्गिकरित्या घरच्या घरी होममेड weightloss powder आज आपण येथे बघणार आहोत. त्यासाठी मी एक नवीन Ingredients येथे ॲड केलेला आहे, तो म्हणजे बारीक harda. यामध्ये दोन हरडे भेटतात, बारीक आणि मोठा, पण तुम्हाला अशा प्रकारचा बारीकवाला harda येथे घ्यायचा आहे. हा harda मी येथे फक्त पंचवीस ग्रॅम एवढा घेतलेला आहे. त्यानंतर मी येथे पन्नास ग्रॅम एवढी Badishape घेतलेली आहे. कच्ची अशी Badishape आपल्याला येथे पन्नास ग्रॅम एवढी घ्यायची आहे. बडीशेपचे देखील भरपूर असे गुणधर्म आहेत, ते देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यानंतर मी येथे दोन चमचे एवढे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. तुम्ही मेथीच्या दाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता, पण पावडर कडू होण्याची शक्यता असते म्हणून मी दोनच चमचे येथे घेतलेली आहे. त्यानंतर मी Ova पन्नास ग्राम एवढा घेतलेला आहे. ओव्यामध्ये देखील वजन कमी करण्याचे भरपूर असे गुणधर्म असतात. त्यानंतर मी येथे जिरं पन्नास ग्रॅम एवढं घेतलेले आहे. जिऱ्यामुळे देखील वजन कमी होते. त्यानंतर मी येथे दोन चमचे एवढे dhane घेतलेले आहेत. धन्यामुळे देखील वजन कमी करण्यास भरपूर असे फायदे ठरतात. त्यानंतर मी येथे पंचवीस ग्रॅम एवढे alsi घेतलेली आहे. अळशीमध्ये देखील वजन कमी करण्यास भरपूर असे गुणधर्म असतात. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. ही weightloss powder तुम्ही नक्की घरच्या घरी बनवून पहा. सर्वात प्रथम मी येथे बारीकवाला harda घेतलेला आहे. हा harda दोन ते तीन मिनिटं आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. हरड्याचे आपण गुणधर्म ऐकूया. हरड्यामुळे पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि सर्दी खोकला यांसारख्या आजारांवर आजारांवर आराम मिळतो. हे शरीरातील विषारी द्रव्य म्हणजेच पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते, जंत कमी करते, नजर सुधारते व पोट साफ व पोट साफ होते. त्यामुळे वजन देखील आपले नियंत्रणात राहते. harda हा पोट साफ होण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा मानला जातो. अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटं harda आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. हा harda तुम्हाला बारीक असा आयुर्वेदिक दुकानात सहज उपलब्ध होऊन जाईल. एका वाटीमध्ये आपण हा harda काढून घेत आहोत. हरड्याचे भरपूर असे गुणधर्म आहेत. हरड्यामुळे आपल्याला गॅस देखील कमी होतो. त्यानंतर मी येथे Ova घेतलेला आहे. Ova खाण्याचे फायदे आपण जाणून घेऊया. ओव्यामुळे पचन सुधारते. Ova हा पचनासाठी खूप फायदेशीर आहे. ओव्यामुळे गॅस गॅस होणे, पोट फुगणे आणि अपचनासारख्या समस्या दूर होतात. सर्दी आणि खोकल्यामध्ये आराम भेटतो. ओव्यामध्ये असलेले औषधी गुणधर्म छातीत जमा झालेला कफ आणि सर्दी खोकल्यापासून आराम भेटतो. वजन कमी करण्यासाठी Ova देखील उपयुक्त ठरतो. थायमोल चयापचय क्रिया सुधारते. ओव्यामध्ये थायमोल नावाचा घटक असल्यामुळे आपली चयापचय क्रिया सुधारते. आतड्यांतील जंत, Ova हा आतड्यातील जंतावर उपयुक्त असा मानला जातो. Ova देखील आपला दोन ते तीन मिनिटं चांगला भाजून झालेला आहे. त्यानंतर मी येथे Badishape घेतलेली आहे. Badishape देखील वजन कमी करण्यास भरपूर अशी उपयुक्त मानली जाते. वजन कमी करण्यासाठी व तसेच चयाचय चयापचय क्रिया वाढवते. Badishape देखील खाल्ल्याने वजन कमी करण्यास मदत तर होतेच, तसेच बडीशेपमध्ये नैसर्गिकरित्या थंडावा देणारे गुणधर्म आहेत, ज्यामुळे शरीराला थंडावा भेटतो व पोटाची उष्णता कमी होते. Badishape ही हृदयासाठी चांगली मानली जाते. त्यानंतर मी येथे alsi घेतलेली आहे. अळशीमध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असल्यामुळे alsi ही पचनासाठी उपयुक्त ठरली जाते. alsi खाल्ल्यामुळे आपले पोट भरल्यासारखे वाटते व वजन देखील नियंत्रणात राहते. म्हणून तुम्ही देखील अळशीचे सेवन तुमच्या आहारात नक्की करा. अशा प्रकारे आपली alsi देखील येथे भाजून झालेली आहे. अळशीमध्ये भरपूर फायबर असल्यामुळे आपल्याला आपल्या आहारात समावेश केला पाहिजे. त्यानंतर मी येथे जिरं घेतलेले आहे. जिऱ्याचे अनेक असे फायदे आहेत. त्यात पचनासाठी सुधारणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, वजन कमी करण्यास मदत करते. जिरे पचनास चालना देतात आणि अपचन आणि बद्धकोष्ठता यांसारख्या समस्यांपासून आराम देतात. जिऱ्याचे पाणी रोज पिल्याने वजन कमी होते, रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारण्यास मदत होते. जिऱ्यामुळे ताण कमी होतो. जिरे हे पचनास एकदम हलके असल्यामुळे तुम्ही तुमच्या आहारात जिऱ्याचे सेवन नक्कीच करा. तुम्ही नक्कीच ही वेट लॉसची पावडर तुम्ही घरी करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. अशा प्रकारे जिरं देखील आपलं भाजून झालेलं आहे. जिरं हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी येथे dhane व मेथीचे दाणे मेथीचे दाणे घालून घेत आहे. dhane देखील वजन कमी करण्यास भरपूर असे फायदेशीर मानले जातात. धन्यामुळे थायरॉ थायरॉइड जो असतो तो नियंत्रणास राहतो, थायरॉइड नियंत्रणास मदत करतो. धन्यामुळे देखील पचनशक्ती सुधारते. मेथीचे दाणे हे उकळून पियायला मेथीच्या दाण्याचे पाणी हे उकळून प्यायल्याने आपली पचन शक पचनशक्ती सुधारते. अशा प्रकारे सर्व जिन्नस मी एका ताटात काढून घेतलेले आहे व हे सर्व जिन्नस आपल्याला थंड झाल्यावरती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एकदम बारीक असे करून घ्यायचं आहे. ही पावडर तुम्ही एकवीस दिवस किंवा एक महिनाभर तुम्ही प्यायची आहे पाण्यात टाकून. एकवीस दिवसांची पावडर किंवा एक महिन्याची पावडर एवढं हे प्रमाण आहे.
ही वेट लॉसची पावडर तुम्ही घरच्या घरी नक्की करून पहा, तुम्हाला खरंच तुमच्या वजनात फरक दिसून येईल. ह्याचे कोणत्याच प्रकारचे साईड इफेक्ट्स तुम्हाला होणार नाहीत. अशा प्रकारे मी हे वेट ही वेट लॉसची पावडर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. फक्त तुम्हाला ही महिनाभर किंवा एक एकवीस दिवस तुम्हाला जेवणानंतर घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही वेट लॉसची पावडर एका भांड्यात काढून घेत आहोत. तुम्ही ही पावडर एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायची आहे. काचेचं एअरटाईट कंटेनर घेतलं तर ही चांगली टिकून राहील. ही वेट लॉसची पावडर तुम्हाला तुमचं जेवण झाल्यानंतर पंधरा मिनिटाने तुम्हाला थोडंसं कोमट पाण्यात एक चमचा सकाळ संध्याकाळ रोज घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही दहा हजार वॉक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही मैद्याचे पदार्थ पूर्णपणे सोडून द्यायचे आहेत. जंक फूड पूर्णपणे टाळायचं आहे. तुम्ही गोड पदार्थ खाणे पूर्णपणे टाळायचे आहेत. तुम्हाला फास्ट असा वेट लॉस दिसून येईल. अशा प्रकारे तुम्ही एका ग्लासामध्ये कोमट असं पाणी घेऊन एक चमचा एवढी पावडर यात टाकायची आहे व ही पावडर तुम्हाला दोन टाईम घ्यायची आहे. तर नक्की तुम्ही माझी व्हिडिओ कुठून पाहत आहात मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.